महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री Girish Mahajan भंडाऱ्यानिमित्त जामनेर मतदारसंघातील लिहा तांडा येथे आले असताना तरुणांनी त्यांना घेराव घातला. यावेळी त्यांना बोलताना मोठी अडचण निर्माण झाल्याचं निदर्शनास आलं. एका कार्यकर्त्याच्या माध्यमातून तरुणांना समजावण्याचा प्रयत्न करण्याच्या नादात कानात सांगत असताना तरुणांनी एकच गोंधळ घालत मोठ्यानं बोला, मोकळं बोला असा गोंधळ करत महाजन यांची गोची केली. प्रकरण हाताबाहेर जात असल्याचं निदर्शनास येताच त्यांनी येथून निघून जाण्याचा निर्णय घेतला. परंतु संपूर्ण रस्ता चिखलमय झाल्याने त्यांनी दुचाकीच्या माध्यमातून येथून पळ काढला. नेमकं यावेळी काय घडलं जाणून घेऊ इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. पण त्याआधी आपण आपलंसं आणि मनाचं ठाव घेणारं हे iblis चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आपलं एक लाईक आमच्यासाठी आशीर्वादच आहे. नेमकं झालं असं की जामनेर तालुक्यातील लिहा तांडा येथे भंडाऱ्यानिमित्त Girish Mahajan आले असताना तरुणांनी गेल्या 30 वर्षापासून आम्ही तुम्हाला निवडून देत आहोत, तरी आमच्या गावातील रस्त्यांची अशी दुरावस्था का, रस्त्यावर चोहो बाजूनी चिखल का, असे प्रश्न विचारायला सुरुवात केली. त्यांना एकाही प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही. यावेळी तरुणांना समजावणे कठीण झाल्याचं लक्षात येताच एका आजोबाच्या कानात काहीतरी सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण तो प्रयत्नही येथील तरुणांनी हाणून पाडला. आपल्या जाळ्यात पुरतं अडकल्याचं लक्षात येताच त्यांनी निघून जाण्याचा निर्णय घेतला. यावेळी तरुण ग्रामस्थ अधिकच आक्रमक झाल्याचे निदर्शनास आले. रस्त्याच्या दुरावस्थेबाबत रोष व्यक्त करत तरुणांनी अक्षरशः Girish महाजनच्या दुचाकीचा पाठलाग करतानाचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालाय. प्रचंड व्हायरल होणाऱ्या व्हिडिओवर Girish Mahajan यांनीही प्रतिक्रिया दिली असून मतदारसंघात पाऊस अधिक झाल्यानेच रस्त्यावर चिखल झाला असं मत त्यांनी यावेळी मांडलं. याची पाहणी करण्यासाठी आणि येथील समस्या जाणून घेण्यासाठी गावात गेलो होतं, मात्र यावेळी दुचाकीवरून जात असताना काही तरुणांनी व्हिडिओ काढला अशी सावरासावर त्यांनी यावेळी केली. मुद्दा हाच की भाजपासाठी नेहमी संकटमोचक ही भूमिका पार पाडणारे आपल्याच मतदारसंघात स्वतः संकटात सापडले आहेत का? ग्रामविकास मंत्रालयाचा कारभार हाती असतानाही गावाची अशी दुरावस्था का? कितीही विकासाचे दावे प्रतिदावे आपण करत असलो तरी वास्तविक परिस्थिती काही औरच आहे आणि महाराष्ट्राची जनता ती उघड्या डोळ्यांनी अनुभवते, हेच यामधून निदर्शनास येतं. स्वतःवर संकट येताच मात्र मंत्र्यालाही पळ काढावा लागणं हेच दुर्दैवी आहे. असो, सध्या तरी महाराष्ट्राचा हा ज्वलंत मुद्दा आहे. असे अनेक मुद्दे आहेत ज्यांना आपण iblis या चॅनलच्या माध्यमातून वाट मोकळी करून देऊ. आपला आशीर्वाद हा लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईबच्या माध्यमातून मिळावा हीच अपेक्षा ठेवून आपली रजा घेतो.